पाथर्डी तालुक्यातील करंजी या ठिकाणी रफिक शेख मित्रमंडळ व ग्रामपंचायत करंजी यांच्या वतीने करंजी फेस्टिवल निमित्त होम मिनिस्टर खेळ पैठणीचा हा कार्यक्रम शनिवारी आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी करंजीसह परिसरातील हजारो महिलांची उपस्थिती लाभली आहे. उद्धव काळापाड प्रस्तुत होम मिनिस्टर खेळ पैठणीचा कार्यक्रमामध्ये ग्रामीण भागातील महिला भगिनींच्या कलागुणांना वाव देण्यासाठी अतिशय मनोरंजनाचे कार्यक्रम या निमित्ताने घेण्यात आलेत. तरुणाईबरोबर वयोवृद्ध आजीबाईंना देखील या कार्यक्रमात सहभागी करून घेण्यात आल्याने सर्व स्तरातील महिलांना या कार्यक्रमाचा आनंद घेता आलाय. या कार्यक्रमाप्रसंगी काही महिला भगिनींनी काय झाडी काय डोंगर या डायलॉगला उखाण्याची जोड दिल्याने उपस्थित महिलांनी देखील अशा आगळ्या वेगळ्या उखाण्यांना उत्स्फूर्तपणे दाद दिली. या कार्यक्रमासाठी प्रमुख मान्यवर म्हणून माजी जिल्हा परिषद सदस्य प्रभावतीताई ढाकणे, राष्ट्रवादीच्या महिला जिल्हा अध्यक्ष योगिताताई राजळे, सोनालीताई तनपुरे, माजी जिल्हा परिषद सदस्य उषाताई कराळे, सरपंच नसीम शेख हे उपस्थित होते. या कार्यक्रमाप्रसंगी होम मिनिस्टर खेळ पैठणीचा साडीच्या मानकरी ठरल्यात कावेरी बाळासाहेब दानवे प्रथम बक्षीस, तर सोन्याची नथ पटकावून द्वितीय क्रमांकावर राहिल्यात तेजल गायकवाड, तृतीय क्रमांकाचे बक्षीस नंदा अकोलकर यांनी पटकावले, तर चौथ्या क्रमांकाचे बक्षीस मनीषा दादासाहेब पाठक यांनी पटकावले. पाचव्या क्रमांकाचे बक्षीस अश्विनी संदीप क्षीरसागर यांनी प्राप्त केले आहे. इतर अनेक महिला भगिनींना लकी ड्रॉच्या माध्यमातून मनसोक्त बक्षीस देऊन त्यांचा सन्मान करण्यात आलाय. उपस्थित प्रभावती ढाकणे, योगिता राजळे, उषा कराळे, सोनाली तनपुरे, नसीम शेख यांनी देखील उखाणे घेऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवण्याचा प्रयत्न केलाय. यावेळी शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख रफिक शेख, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष शिवशंकर राजळे, उपसरपंच सुनील अकोलकर, ग्रामपंचायत सदस्य गणेश अकोलकर, बंटी अकोलकर, अंबादास नजन, रघुनाथ अकोलकर यांच्यासह अनेक पदाधिकारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
घराला असावे अंगण, अंगणात शोभते तुळस, शिवशंकररावांचे नाव घेते करंजी फेस्टिवलच्या वेळेस.
क्या बात है. आणि आता प्रभावती काकी, फक्त काका म्हणू नका आता.
खरं तर आता त्यांनी तुतारी हे गाणं वाजवलं आणि सध्या वातावरण राजकीय तापलेलं आहे, तुम्हाला सर्वांना माहीत आहे. आणि या ठिकाणी महिलांना मला एक गोष्ट सांगायची राहिली की तुम्ही लाडकी बहीण योजना त्या भूलतापांवर विश्वास ठेवू नका आणि आपल्याला स्वाभिमानाने कसं जगता येईल, आपल्याला सरकारकडनं काहीच अपेक्षा नाही, फक्त आपल्याला स्वाभिमानी कसं जगता येईल, आपलं रक्षण कसं सरकार करू शकेल हे महत्त्वाचं आहे. हे एक पॉईंट राहिला होता एक बोलायचं, इथं राजकीय स्टेज नाहीये, पण या राजकीय राजकीय वातावरणात मला एक आत्ता एक ऐनवेळेस उखाणा सुचला, तो मी घेते. शेवगाव माझं प्रेमळ, पाथर्डी माझी हौशी, प्रतापरावांचं नाव घेते आज खेळ पैठणीच्या दिवशी.
क्या बात है. आणि आता तनपुरे काकी.
राजहंस पक्षी वनी देतो शोभा, प्राजक्तरावांच्या मागे परमेश्वर उभा.
क्या बात है. आणि आता नगर तालुक्याच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ज्या तालुक्याच्या अध्यक्ष आहेत, जो उखाणा त्यांचा गाजलेला आहे सोशल मीडियावरती, तोच ऐकायचा आहे. सदाबहार आहे. दुसरा घ्या, नंतर मग तो घ्या.
पुरणाच्या पोळीवर गावरान तुपाची धार, पुरणाच्या पोळीवर गावरान तुपाची धार, रामरावांचं नाव घेते, येणार महाविकास आघाडीचंच सरकार. वाटी रे वाटी खोबऱ्याची वाटी, वाटी रे वाटी खोबऱ्याची वाटी, खोबऱ्याच्या वाटीने भरली ओटी, ओटीमध्ये घेतले पन्नास कोटी, आमदार पळाले गुवाहाटी. मग म्हणे काय ते डोंगर काय ती झाडी, नको ते डोंगर नको ती झाडी, रामरावांचं नाव घेते, निष्ठेचीच बनिते आपली महाविकास आघाडी.
प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.